हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी डिलिशियस स्ट्रीट स्टाईल अशी Veg manchurian dryची रेसिपी. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला जर मी बनवलेल्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. manchurian balls बनवण्यासाठी पहिल्यांदा मी एका बाउलमध्ये 1 वाटी चॉप केलेली कोबी, अर्धा कप बारीक किसलेले गाजर, पाव कप बारीक किसलेले बीट, 1 चमचा किसलेला लसूण, 1 चमचा किसलेले आले, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 3 टेबलस्पून मैदा, 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, पाव चमचा मीठ, 1 चमचा सोया सॉस, अर्धा चमचा शेजवान चटणी, 1 चमचा चिली सॉस. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी घालण्याची गरज नाही, कारण भाज्या असल्यामुळे त्यांना पाणी सुटतं. जर मिश्रण जास्तच पातळ झाले तर यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य एकजीव करून झालेले आहेत. आता याचे आपण बॉल्स बनवायला घेऊ. आता या मिश्रणातील एक छोटासा पोर्शन घेऊ, हातावर अशा प्रकारे बॉल्स बनवून घेऊ. जर मिश्रण हाताला जास्त चिकटत असेल तर थंड पाण्यामध्ये हात बुडवून नंतर बॉल्स तयार करा. अशा प्रकारे आपण सर्व बॉल्स तयार करून घेऊ. आपले सर्व बॉल्स इथे रेडी करून झालेले आहेत. आता यांना आपण फ्राय करून घेऊया. मी इथे एका बाजूला तेल गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला आता manchurian फ्राय करून घ्यायचे आहेत. एक एक करून manchurian तेलामध्ये सोडायचे आणि त्यांना 1 मिनिटापर्यंत अजिबात हलवायचे नाहीत. थोडेसे रंग बदलल्यावर यांना झाऱ्याने हलवायचे आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवर manchurian balls फ्राय करायचे आहेत, त्यामुळे ते आतून कच्चे राहणार नाहीत. 3 ते 4 मिनिटांनंतर आपले manchurian balls गोल्डन ब्राऊन कलरचे होतात. आता यांना आपण बाहेर काढू आणि सॉस बनवायला घेऊया. एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा किसलेला लसूण, 1 चमचा किसलेले आले आणि 1 हिरवी मिरची घालायची आहे. थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत आपण आता कॉर्नस्टार्च स्लरी बनवून घेऊया. त्यासाठी मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि 2 टेबलस्पून पाणी घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे.
आता कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये मी आता 1 चमचा सोया सॉस आणि पाव चमचा मीठ आणि पाव चमचा शेजवान चटणी घालत आहे. आता यामध्ये आपण तयार केलेली स्लरी घालायची आहे आणि 1 कप पाणी घालायचं आहे आणि छान घट्टसर अशी ग्रेव्ही बनवायची आहे. एक उकळी आल्यावर यामध्ये आपण आता फ्राय केलेले manchurian balls घालायचे आहेत आणि टॉस करून घ्यायचे आहेत. 1 मिनिट टॉस करून झाल्यानंतर आपण आता गॅस बंद करून घेऊया. तयार झाले आहेत आपले एकदम स्ट्रीट स्टाईल manchurian balls. यांना आपण नूडल्स, फ्राईड राईस बरोबर सर्व करू शकतो किंवा ॲज अ स्नॅक्स स्टार्टर म्हणूनही खाऊ शकतो. खूपच सोपी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.